बावीस जानेवारीलायक्रम होणार आहे बघा जानेवारी उद्धवजी अ ज्या वेळेला अयोध्येचा विषय हा ऐरण वरती आला आणि वंदनीय बाळासाहेबांनी बाबरी मशीद ज्या वेळेला तिथे पाडली गेली आणि ज्या वेळेला शिवसेनेवरती आरोप झाले किंवा तिथे त्या बाबरी मशीद पांड्यामध्ये शिवसैनिकांचा हात होता असं ज्या वंदने बाळासाहेबांना प्रश्न विचारला गेला होता बाळासाहेबांनी अशा कठीण परिस्थितीमध्ये अशा नाजूक परिस्थितीमध्ये त्यांनी बाळासाहेबांनी संपूर्ण जबाबदारी उचलली की होय माझ्या शिवसैनिकांनी केलं असेल तर त्याचा मला अभिमान आहे आणि हात हात फक्त हात नाही तर पाय पण होता आणि पूर्ण शिवसैनिक त्याच्यामध्ये सामील होता असं बाळासाहेबांनी ठणकावून सांगितलेलं होतं आज आजचा दिवस आपल्याला जो पाहायला मिळतोय बावीस जानेवारीला आपल्या संबंध भारत देशाचं आरती दिवस असणार असलेलं प्रभू रामचंद्रांचा आज तिथे प्राणप्रतिष्ठा बावीस तारखेला होणार आहे आणि आपल्या सर्वांसाठी भाग्याचा दिवस आहे हा दिवस आपल्याला पाहायला म्हणजे त्याचं प्रमुख कारण आपले वंदनीय बाळासाहेब ठाकरे आहेत आणि त्यांचे चिरंजीव जर का ह्या कार्यक्रमावरती राजकारण करत असेल टीका करत असतील तर ह्यापेक्षा <coughs> मोठं दुर्दैव हे कुठलंही असू शकत नाही सन्माननीय अं उद्धवजी एवढं समजून घेतलं पाहिजे की आज आपण कोणामुळे राजकारणामध्ये आहोत आपण कोणाचे चिरंजीव हो, आहोत ह्याची जाणीव त्यांना त्यांनी ठेवली पाहिजे किंवा मला वाटतं काँग्रेस सोबत जाऊन उद्धवजींच्या देखील बुद्धीवरती काँग्रेसचे विचार तिथे हवी झालेले असं मी समजतो आणि म्हणून मला वाटतं बावीस तारखेचा कार्यक्रम आम्हाला कुठल्याही पद्धतीचं राजकारण करायचं नाही आम्हाला त्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही पद्धतीची टीका आम्हाला करायची नाही तो उत्सव म्हणून आम्ही सर्व एकत्र म्हणून साजरा करणार आहोत आणि विशेष म्हणजे आज आपलं राम मंदिर तयार होत असताना प्रभू रामचंद्रांची प्राण प्रतिष्ठा होत असताना ज्यांनी अयोध्येच्या ह्या केस केसमध्ये मुस्लिम समाजाकडनं याचिका दाखल केली होती त्या मुस्लिम बांधवांनी देखील राम मंदिराचं स्वागत केलेलं आहे त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वागत केलं सत्कार केला मग ह्यापेक्षा मोठी गोष्ट अजून कुठली असू शकते आणि म्हणून देशामध्ये सलोखा ठेवायचं काम प्रत्येक समाजाला एकत्र घेऊन काम करायचं एकत्र घेऊन पुढे द्यायचं काम हे देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करत असताना त्यांचे हात उलट आम्ही बलकट केले पाहिजे ह्यासाठी आम्ही आमच्याकडे तरुण जे काय आम्हाला खालीचं वाटा उचलतं आम्ही ते उचलू परंतु येणार बावीस तारीख येणारी बावीस तारीख ही आम्हाला सर्वांसाठी तुम्हाला सर्वांसाठी आपल्या आपण ह्यात असताना आपल्याला हा भव्य दिवस सोहळा आपल्या डोळ्याने पाहायला मिळणार आहे याच्यापेक्षा जास्त मोठं नशीब आपलं असू शकत नाही आणि म्हणून ह्याच्यावर मला कुठलीही टीका करायची नाही आणि संजय राऊत असतील किंवा उद्धवजी असतील त्यांनी त्यांचं राजकारण करत राहावं जनता त्यांना दोन हजार चोवीस चा धडा शिकवेल